श्रावण महिना म्हणजे निसर्गाच्या हिरवाईने नटलेला महिना, सणवारांची आणि गोडाधोडाची रेलचेल असणारा हा महिना. परंतु या महिन्याचा आरंभ आषाढ अमावस्येच्या अंताने होतो. ही आषाढ अमावस्या म्हणजेच दर्शन अमावस्या म्हणून देखील प्रसिद्ध आहे. या दिवशी दीपपूजन केले जाते. अशा या दिव्याच्या अवसेची कथा आज आपल्याला सांगते. बघा आवडते का? दीपकांनो, ऐका तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एके दिवशी तिने घरातला पदार्थ स्वतःच खाल्ला आणि आळ उंदरांवरती घेतला. आपल्यावरचा प्रवाद टळला म्हणून ती खुश झाली. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाचच आळ घेतलाय, तेव्हा आपण ह्याचा सूड घेतला पाहिजे म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजितीच झाली. सासू सासऱ्यांनी, दिरांनी तिची निंदा केली. घरातून तिला हकलून दिले. तिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, स्वतःच लावावे, खडी साखरेने त्याच्या ज्योती सारवाव्या, दिव्याच्या अव अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ती घरातून गेल्यावर हे सर्व बंद झाले. पुढे दि दिव्याच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसलेले त्याला दिसले. ते एकमेकांपाशी गोष्टी करत होते. कोणाच्या घरी जेवायला काय केले, कशी कशी पूजा केली, काय काय खायला मिळाले वगैरे त्यांची चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा, माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे. इतकं म्हटल्यावर सर्व दीपकांनी त्याला विचारलं, का रे बाबा, असं का का झालं? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावाच्या राजाचा दिवा.
त्याची सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतःच खाल्ला आणि आळ उंदरांवरती घेतला. आपल्यावरचा प्रवाद टळला म्हणून ती खुश झाली होती. पण इकडे उंदरांनी विचार केला की हिने उगीचच आपल्यावर आळ घेतलाय, म्हणून त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून हकलून दिले. म्हणून मला हे दिवस आले आहेत. ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करीत असे. जिथे असेल ती ती खुश तिथे ती खुशाल असो असं म्हणून त्या दिव्याने तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. त्याने हा प्रकार कोणी प्रत्यक्ष पाहिला आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणले. झाल्या सर्व गोष्टींची क्षमा मागितली. साऱ्या घरात तिला मुक्त्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण. ह्याचं तात्पर्य काय, तर आपण कोणाचे चांगले केले तर ते फुकट जात नाही, तर त्याचे आपल्याला फळ नक्कीच.